नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक Hi-Tech Education Beed. सर्वप्रथम आज 19 फेब्रुवारी सर्वांना माझ्याकडनं शिवजयंतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुम्हा सर्वांचं आमच्या हायटेक एज्युकेशनच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत की आपण जे काही मागचे व्हिडिओ टाकलेले आहेत त्याच्या व्हिडिओवरती बऱ्याचशा कमेंट्स किंवा बरेचसे डाऊट्स विचारण्यात आलेले आहेत, ते आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती पण आलेले आहेत. आज आपण त्याच्यातले काही ठराविक क्वेश्चन जे आहेत की जे की <clears throat> continuously एक एक रिपीटेडली रिपीटेडली तेच क्वेश्चन होत आहेत, तर त्याच क्वेश्चनवरती आज आपण चर्चा करणार आहोत की कुठले कुठले क्वेश्चन्स आहेत आणि त्याचे काय सोल्युशन्स आहेत, त्याच्याबद्दल आपण काय करायला हवं जेणेकरून आपल्या नीटचा फॉर्म प्रॉपरली फिल करण्यात येईल. तर आज आपण त्याविषयी चर्चा करणार आहोत. जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठीच किंवा प्रत्येक गोष्टीच्या अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तुमच्या कोणी ओळखीचे असतील तर त्यांनाही चॅनलची लिंक पाठवून सबस्क्राईब करायला सांगा, जेणेकरून त्यांना याचा फायदा होईल. तर आज आपण सुरुवात करूया पहिल्या क्वेश्चन्सपासून की आपण जो व्हिडिओ टाकला होता की चॉईस फिलिंग फॉर्म फिलिंग करताना जी काही स्टेप बाय स्टेपच्या प्रोसेसचा आपण व्हिडिओ टाकला होता, त्याच्यात भरपूर पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा क्वेश्चन असा होता की सर, आमच्या आधार कार्डवरती नाव आणि जन्मतारीख जी आहे तर ती थोड्या वेगळ्या पॅटर्नमध्ये आहे. जसं की नाव जर पाहिलं तर दहावीच्या सनदवरती अगोदर नाव येतं आणि आधार कार्डवरती अगोदर नाव येतं आहे आणि आडनाव शेवटी येतं आहे. तर विद्यार्थी व पालक मित्र, जसं आपण आधी सांगितलं व्हिडिओमध्ये तसं आजही आपण त्याविषयीच बोलणार आहोत. तर तुमचं नाव हे जी तुम्ही फॉर्म फिल करताल ना, तर तुमचं जी काही दहावीची सनद आहे किंवा सर्टिफिकेट आहे तर त्यानुसार तुमचा फॉर्म तुम्ही फिल करायचा आहे. डझंट मॅटर की doesn't match to the Aadhaar card, तर काळजी करायची गरज नाही. आधार कार्डवरती सुरुवातीला नाव असतं आणि शेवटी आडनाव असतं, पण दहावीच्या सनदमध्ये तुमचं आधी आडनाव असतं आणि शेवटी मध्ये तुमचं नाव आणि शेवटी वडिलांचं नाव असतं. तर त्याचा कुठल्याही प्रकारचा तुमच्या फॉर्म सबमिशनवरती काहीच परिणाम पडणार नाही, तुमचा फॉर्मही रिजेक्ट होणार नाही. पण प्रामुख्याने एक गोष्ट लक्षात धरायची की तुमची दहावीची जी सनद आहे त्या सनदवरती तुमचं जी काही नाव, आडनाव आणि वडिलांचं नाव आहे याची स्पेलिंग बरोबर पाहिजे आहे, बरोबर आली पाहिजे. दुसरा त्यालाच अनुसरून एक प्रश्न होता की सर, आमची जन्मतारीख कुठली टाकावी, आधार कार्डवर वेगळी आहे आणि दहावीच्या सनदवरती वेगळी आहे. तर विद्यार्थी आणि पालक मित्र हो, एक गोष्ट लक्षात ठेवा, इथून पुढे तुम्ही काही जी नीटच्या प्रोसेसमध्ये राहताल किंवा तुमची जी काही ॲडमिशनची प्रोसेस असेल त्याच्यामध्ये तुमचा कुठला डेटा किंवा कुठली माहिती ही कंपल्सरी आणि त्याचप्रमाणे आली पाहिजे, तर दहावीच्या सनदप्रमाणे. म्हणजे दहावीच्या सनदवरचं तुमचं जे काही नाव आहे ते नाव जशाशी तसं तुम्ही फॉर्म फिलअप करताना करायचं, तुमच्या वडिलाचं नाव, तुमच्या आईचं नाव आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जन्मतारीख. तर जन्मतारीख ही तुमच्या दहावीच्या सनदप्रमाणेच आली पाहिजे.
जसं आपण याच्या आधीच्या व्हिडिओजमध्ये बोललो की करेक्शन विंडोमध्ये काय करता येतं, तर करेक्शन विंडोमध्ये तुमचं नाव, जन्मतारीख, मेल ID, mobile number तुम्हाला बिलकुलही कुठल्या प्रकारे चेंज करता येत नाही. त्यामुळे तुम्ही फॉर्म भरताना ह्या गोष्टी तुम्ही प्रामुख्याने लक्षात धरायच्या की तुमचं नाव, जन्मतारीख आणि बरोबर आली पाहिजे. हां, जर तुमचा पत्ता थोडा चुकला तर तो करेक्शन विंडोमध्ये दुरुस्त करता येतो, तुम्ही तो चेंज करू शकता. इवन तुमचं सेंटर पण तुम्ही चेंज करू शकता. आता दुसरा जो प्रश्न होता की सर, आम्ही जे आमचे डॉक्युमेंट्स आहेत तर त्या डॉक्युमेंटमध्ये बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं आणि पालकांचं असं म्हणणं आहे की सर, आमचं सेंट्रलचं EWS नाही आहे किंवा OBC नाही आहे. तर विद्यार्थी व पालक मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही सेंट्रलचं EWS केस सेंट्रलचं OBC काढलं असेल आता किंवा काढायला दिलं असेल तर याची व्हॅलिडिटी ही 31 मार्च 2025 रोजी संपली जाईल. तुम्हाला सेंट्रल प्रोसेसच्या ऑल इंडिया कोट्याच्या 15%च्या प्रोसेसमध्ये जर पार्टिसिपेट करायचं असेल तर तुम्हाला सेंट्रलचं सर्टिफिकेट असणं खूप कंपल्सरी आहे, पण ते तुम्ही 1 एप्रिल 2025च्या नंतर काढलं तरी चालेल. मग आता फॉर्म भरताना काय करायचं, तर दोन गोष्टी करायच्या. एक तर तुम्ही आत्ता अप्लाय केलेलं असेल आणि तुमच्याकडे सर्टिफिकेट इश्यू झालेलं नसेल तर त्याच्या पावतीच्या आधारे तुम्ही त्याच्यात पार्टिसिपेट करू शकता, किंवा तेही तुम्हाला निघत नसेल तर तुमचं स्टेटचं जे काही कुठल्या कॅटेगरीचं सर्टिफिकेट आहे ते तुम्ही अपलोड करून तुमचा फॉर्म सबमिट करू शकता. तुमचा फॉर्म सबमिट होईल, कुठल्याही प्रकारचं रिजेक्शन त्याबद्दल येणार नाही. हा दुसरा पॉईंट होता की सर आमच्याकडं सर्टिफिकेट नसलं तर काय करायचं. आता तिसरा एक महत्त्वाचा क्वेश्चन जो आहे की पालक आणि विद्यार्थी सारखं विचारतायत की सर, आमचा करंट ॲड्रेस वेगळा आहे आणि परमनंट ॲड्रेस वेगळा आहे, तर याच्या संदर्भात आम्ही कुठल्या प्रकारे तुम्हाला म्हणजे कुठल्या प्रकारचे डॉक्युमेंट फॉर्म सबमिशनच्या वेळेस अपलोड करायला हवे. तर विद्यार्थी व पालक मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचा परमनंट ॲड्रेस हा तुमच्या आधारप्रमाणेच असतो. पण सपोज एखादा विद्यार्थी महाराष्ट्रातला आहे आणि कोटा राजस्थानमध्ये क्लासेस करतोय किंवा अजून दुसऱ्या कुठे ठिकाणी करतोय किंवा मुंबईचा विद्यार्थी लातूरला करतोय किंवा पुण्याला करतोय क्लासेस किंवा नांदेडला करतोय, तर अशा विद्यार्थ्यांनी करंट ॲड्रेसमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात धरायची तर कुठली, तर तुम्ही ज्यावेळेस ॲड्रेस प्रूफ देणार असाल तर तुम्ही ज्या कॉलेजच्या हॉस्टेलला राहताय त्या हॉस्टेलचे एकतर तुम्ही ॲग्रीमेंट केलेलं असेल तर ॲग्रीमेंट जोडा, किंवा तुम्ही ज्या क्लासला शिकताय तर त्या क्लासचं तुम्ही आयडेंटिटी कार्ड जोडा, किंवा त्या हॉस्टेलचं तुम्ही लाईट बिल जोडून तुम्ही तिथला प्रेझेंट ॲड्रेस तुम्ही म्हणजे करंट ॲड्रेस तुम्ही तुमचा देऊ शकता आणि ते त्याचे डॉक्युमेंट तुम्ही तुमच्या परमनंट ॲड्रेससोबत अटॅच करून तुमचं ते ॲड्रेसचा जो काही प्रश्न आहे किंवा जो काही इश्यू आहे तो तुमचा तो सॉल्व्ह होऊ शकतो. त्याच्यामुळं ॲड्रेस देताना विद्यार्थ्यांनी करंटचा आणि प्रेझेंटचा दिला वेगवेगळा तरी काही हरकत नाही, पण असं एक जर केलं विद्यार्थ्याने की करंट ॲड्रेस आणि प्रेझेंट ॲड्रेस एकच दाखवला, सपोज विद्यार्थी हा पुण्याचा आहे पण शिकायला लातूरचा आहे, पण त्यांनी ऑप्शन देताना किंवा फॉर्म भरताना जर असं दाखवलं की करंट आणि प्रेझेंट ॲड्रेस पुण्याचाच आहे आणि त्याचं आधार कार्ड जोडलं तर कसल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही. बट सपोज काही विद्यार्थ्यां पालकाचं असं म्हणणं असतं की सर, आम्ही वेगळ्या गावाचे येत आहात आणि आम्ही समजा एक लातूरसारख्या ठिकाणी आम्ही क्लास करतो आहोत, तर आम्हाला सेंटर तिथंच घ्यायचं आहे. तर अशा विद्यार्थ्यांनी करंट ॲड्रेससाठी त्या हॉस्टेलचा किंवा तुमचा जो हॉस्टेलचे काही ॲग्रीमेंट केलेला असेल तर ते ॲग्रीमेंट, लाईट बिल किंवा ज्या क्लासला तुम्ही शिकताय त्या क्लासचं ID card जोडलं तरी तुम्हाला चालून जाईल. तर असे हे वेगवेगळे प्रश्न जे की विद्यार्थ्यांनी पालकांना उद्भवत होते त्याबद्दल आपण आज चर्चा केलेली आहे. असेच अनेक वेगवेगळे प्रश्न येणार आहेत. आणि हां, सर्वात महत्त्वाचा एक प्रश्न आहे की सर, आम्ही 11वीला शिकतोय तर आम्ही एक प्रॅक्टिस म्हणून आम्ही पेपर द्यायला काय हरकत आहे का? विद्यार्थी मित्र, पालक मित्र, तुम्हाला द्यायला काही हरकत नाही, पण अशी खोटी माहिती भरून तुम्ही पेपर नाही द्यावा असं माझं वैयक्तिक मत आहे. बाकी तुम्ही खोटी माहिती देऊन फॉर्म भरून तुम्ही एक प्रॅक्टिस म्हणून करू शकता, त्याबद्दल कुठलंही दुमत नाही. पण जास्तीचे विद्यार्थी आले आणि परत कट ऑफवरती, एलिजिबिलिटीवरती खूप फरक पडतो. त्यामुळे विद्यार्थ्यांनी पालकांनी एक गोष्ट लक्षात धरावी, अशी खोटी माहिती भरून प्रॅक्टिससाठी हे करू पेपर द्यावा असं काही कंपल्सरी नाही. त्यासाठी विद्यार्थी पालकांना जर तुम्हाला प्रॅक्टिस हवी असेल तर तुमच्या क्लासेसचे तुम्ही तिथं शिकताय तिथले वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही क्वेश्चन्स पेपर 12वीचे तुम्ही अटेंड करू शकता, प्रॅक्टिस करू शकता, जेणेकरून तुम्हाला जास्त प्रॅक्टिस होईल. तर अशाच नवनवीन माहितीसाठी विद्यार्थी व पालक मित्र, आमच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या काळात नवनवीन माहिती, नवनवीन गोष्टी ज्या की नीट 2025च्या संदर्भात आहेत त्या आम्ही तुमच्या व्हिडिओच्या मार्फत आमच्या चॅनल थ्रू आपल्यापर्यंत पोहोचू. तसंच आमच्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक पण आम्ही आमच्या ग्रुपला दिलेली आहे, त्याला तुम्ही जॉईन करू शकता. त्यामध्येही आम्ही असे नवनवीन व्हिडिओज आणि माहिती देत आहोत. आमची पेड काउन्सिलिंग पण चालू झालेली आहे. पेड काउन्सिलिंगमध्ये आपण दोन प्रकारे करतो, एक ऑनलाईन आणि एक ऑफलाईन. तर ऑनलाईन आणि ऑफलाईनमध्ये आपण काय प्रोसेस करतो, तर विद्यार्थ्यांच्या फॉर्म भरण्यापासून ते ॲडमिशनपर्यंत सगळी प्रोसेस करतो, ज्यामध्ये कुठल्या विद्यार्थ्याला फॉर्म भरताना कुठले डॉक्युमेंट हवेत, कुठल्या कॅटेगरीतनं फॉर्म भरावा, त्याच्यासाठी विद्यार्थ्यांनी पालकांना कुठले कुठले डॉक्युमेंट्स इश्यू करायचे आहेत, त्यानंतर विद्यार्थ्यांनी पालकाचं जे काही विद्यार्थ्याचं जे काही रिझल्ट येईल त्या रँकनुसार त्याला कुठलं कॉलेज लागेल, त्या पूर्ण प्रकारचं मार्गदर्शन आम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने करतो. म्हणजेच इन शॉर्ट फॉर्म भरण्यापासून ते ॲडमिशनपर्यंत आम्ही सगळी प्रोसेस आमची एक्सपर्ट टीम आणि मी स्वतः करतो. त्यामुळे आपल्या मार्कनुसार, आपल्या ग्रेडनुसार आपल्याला चांगलं कॉलेज मिळवून देण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि जाता जाता सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक पॉईंट आठवला.
विद्यार्थी आणि पालक मित्र हो की सगळ्यांचा क्वेश्चन असा होता की सर, आम्ही ज्यावेळेस फॉर्म फिल करतो त्यावेळेस आमची सिग्नेचर आणि बोटाचे ठसे कसे असायला हवेत? तर विद्यार्थी आणि पालक मित्र हो, तुमचे ब्लँक पेपरवरती जे आहेत तर बोटाचे ठसे जे आहेत ते पूर्ण 10 बोटाचे ठसे दिसले पाहिजे, ना की तुमचे फक्त 2 अंगठ्याचे, तर तुमचे 10 बोटाचे ठसे दिसले पाहिजेत आणि तुमची क्लिअर सिग्नेचर असणं हे खूप गरजेचं आहे. ती ब्लॅक पेनने केली काय ब्ल्यू पेनने केली तर काही फरक पडत नाही, तुमचा फॉर्म सबमिट होतो, कुठल्या प्रकारचं रिजेक्शन येत नाही. आणि विद्यार्थी मित्र, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस तुम्ही फोटो अपलोड करताल तर फोटो काढताना तुम्ही शक्यतो एक डार्क कलरचं शर्ट किंवा जे काही तुमचा युनिफॉर्म आहे डार्क कलरमध्ये असावा ज्यावेळेस तुम्ही परिधान करणार असाल वस्त्र ते, कारण की बॅकग्राऊंड हे व्हाईट कलरचं असल्यामुळे ते कॉन्ट्रास्ट असल्यामुळे अपलोड व्हायला कुठल्याही प्रकारची तकलीफ येत नाही किंवा त्रास होत नाही. तर मी अपेक्षा करतो की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच माहितीपूर्ण असेल आणि त्याच्यातून तुम्हाला बरेचसे काही भेटले, तुमच्या क्वेश्चनचे उत्तरं भेटले असतील. तर येणाऱ्या काळात अशाच आपण नवनवीन व्हिडिओबद्दल, पॉईंटबद्दल किंवा क्वेश्चन्सबद्दल आपण व्हिडिओ बनवणार आहोत. त्याकरिता तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. वाटल्यास आमच्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये आमचे व्हॉट्सअप नंबर आणि व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, त्याला जॉईन करा आणि पेड काउन्सिलिंगला जॉईन करायचं असेल तर दिलेल्या नंबरला फोन करा. भेटूया येणाऱ्या काळात नवीन व्हिडिओबद्दल. थोडंसं आज इथंच थांबूया. धन्यवाद.